सकाळी सकाळी उपमा पोहे खाऊन जर कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीने मस्तपैकी घरच्या घरी खस्ता समोसा नक्की ट्राय करून बघा. अगदी कमी तेलकट आणि झटपट बनणारा इथे खस्ता कुरकुरीत असा इथे समोसा तयार आहे. तुम्ही बघू शकता अगदी क्रंची असा तयार झालेला आहे. तर खायला तर विचारूच नका, इतका टेस्टी असा झालेला आहे. तर रोज रोज आपण पोहे उपमा खाऊन कंटाळा येतो, तर अशा पद्धतीने आपण जर नाश्त्यासाठी समोसा बनवला तर सगळेच खुश होत जातील. तर आता इथे आपण बस बनवणार आहोत मस मसाल्याचं मसाला बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे दोन चमचे धने घेतलेले आहेत, एक चमचा जिरे, दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि लसूण पाकळ्या मिक्सरमध्ये याचं वाटण तयार करून घेतलेलं आहे. व इथे गॅसवरती अगदी दोन चमचे तेल टाकून तेच वाटण मी इथे परतून घेतलेलं आहे. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे टाकू शकता. आणि हे वाटण आपण थोडंसं दोन मिनिट परतल्याच्या नंतर याच्यामध्ये हिरवे वाटाणे टाकलेले आहेत, ते देखील दोन ते तीन मिनिटासाठी छान आपल्याला इथे तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. थोडेसे मऊ झाले पाहिजेत. आणि हळद टाकलेली आहे एक चमचा, लाल तिखट टाकलेला आहे अर्धा चमचा, कारण इथे आपण हिरवी मिरची देखील वापरलेली आहे, तिखट हिरवी मिरची होती त्याच्यामुळे मी दोनच टाकलेले आहेत. आणि इथे उकडलेला बटाटा टाकलेला आहे, तर चार उक उकडलेले बटाटे होते तर ते इथे स्मॅश करून टाकलेले आहेत. हिरवीगार कोथिंबीर टाकलेली आहे आणि अर्धा चमचा मी इथे आमचूर पावडर टाकलेला आहे. त्याचसोबत एक चमचा इथे मी शोप टाकलेली आहे, बडीशोप भाजलेली होती त्याच्यामुळे वरतून टाकलेली आहे. आणि गरमागरम असं इथे समोस्याचं खस्ता समोस्याचं बॅटर तयार झालेलं आहे. आणि इथे आपण दोन वाटी मैदा घेतलेला आहे, चिमूटभर मीठ आणि एक चमचा इथे ओवा टाकलेला आहे व दोन चमचे मी याच्यामध्ये तूप टाकून घेतलेलं आहे. तुपाऐवजी तुम्ही इथे तेलाचाही वापर करू शकता, पण तुपामुळे खुसखुशीत असे इथे आपले समोसे तयार होतील. तर असा छान गोळा तयार झाला पिठाचा की आपले समोसे छान होतील असं समजायचं. आणि थोडं थोडं पीठ टाकून पाणी टाकून आपण याचा घट्टसर असा गोळा इथे मळून घेणार आहोत. खूप जास्त सैलसर नाही, घट्टसर असा इथे आपल्याला गोळा मळून घ्यायचा आहे. थोडं थोडंच पाणी टाकायचं एकदम. तर इथे असा घट्टसर मी गोळा मळून घेतलेला आहे. अगदी पाच मिनिटासाठी रेस्ट देखील करून घेतलेला आहे आणि परत एकदा थोडंसं मऊ करून घ्यायचं आहे. आणि आता समोसे इथे आपण करायला घेऊयात. तर इथे एक पोळपाट घेतलेला आहे, पोट पोळपाटावरती अशी एक मोठी पोळी लाटून घ्यायची आहे, म्हणजे झटपट आपले इथे समोसे तयार होतील. तर अशा पद्धतीने मी गोल आकारामध्ये इथे पोळी लाटून घेतलेली आहे आणि त्याचे चार समोसे मी तयार करून घेणार आहे. साईडने आपल्याला इथे पाणी लावून घ्यायचं आहे, अगदी हलकंसं पाण्याचं इथे बोट मी ते लावून घेतलेलं आहे, जेणेकरून तेलामध्ये समोसे सुटले जाणार नाहीत, व्यवस्थित इथे पॅक होतील. तर अशा पद्धतीने मी छान समोस्याचा याला आकार देऊन घेणार आहे. बॅटर व्यवस्थित आतमध्ये भरपूर असं इथे सारण मी भरून घेतलेलं आहे बटाट्याचं.
खूप कमी साहित्यामध्ये इथे बटाट्याचं सारण इथे अगदी टेस्टी असं सारण इथे तयार झालेलं आहे. तर अशा पद्धतीने झटपट तुम्ही नक्की समोसा बनवून बघा. तर खूप कमी साहित्यामध्ये इथे आपण समोस्याचं बॅटर तयार केलेलं आहे. तर आता सर्व समोसे मी याच पद्धतीने असे बनवून घेणार आहे. खूप साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की ट्राय करून बघा. तर इथे समोसे तयार झालेले आहेत. तर आता तेल तापवायला ठेवलेलं होतं. तर अगदी आता सुरुवातीला मी अगदी गरम करून घेतलेलं होतं तेल. नंतर इथे गॅस जो आहे तो लो केलेला आहे. लो गॅसवरती आपल्याला चार ते पाच मिनटासाठी हे समोसे अगदी छान सोनेरी रंगावरती तळून घ्यायचे आहेत. खूप गडबड नाही करायची. तळते वेळेस चार ते पाच मिनटासाठी आपल्याला लो गॅसवरतीच इथे समोसे तळून घ्यायचे आहेत. बाकीचे देखील मी इथे समोसे तळून घेत आहे आणि मस्तपैकी छान कलर याला आलेला आहे. मस्त खुसखुशीत असे इथे समोसे दिसत आहेत. तर बाहेरचे खूप तेलकट समोसे असतात, भरपूर असे इथे समोसे तयार झालेले आहेत. तर नक्की ट्राय करून बघा. अशा पद्धतीने खस्ता समोसा घरच्या घरी अगदी कमी तेलकट, अगदी ना बाहेरून आणतो ना तर वरतूनच ती अगदी इतकी तेलकट दिसतात ना की ती खायचीच इच्छा होत नाही. तर अशा पद्धतीने घरच्या घरी कमी तेलकट समोसे नक्की ट्राय करून बघा. आणि कशी वाटली तुम्हाला आजची समोसा खस्ता समोसा रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आणि त्याचबरोबर sonali special dish या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा आणि पुन्हा भेटूया असेच एका छानशा खमंग खुसखुशीत आणि टेस्टी रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय.